हाय मित्रांनो, आज आमच्या विद्यालयामध्ये कवायतचा प्रकार झाल्यानंतर पवार सर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मी तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही बघा.
कसं वाटलं आज? मस्त वाटलं ना? हा, रिलॅक्स वाटलं थोडंसं? तो कमिंग सॅटरडे, येणारा जो शनिवार आहे, आपल्याला आनंददायी शनिवार हा आपल्याला प्रत्येक म्हणजे शासनाचा जो उपक्रम आहे आनंददायी शनिवार, आणि मग त्या आनंददायी शनिवारमध्ये आपल्याला सॉंग्स म्हणजे गाणी असतील, काही खेळ असतील, कवायत असतील, काही वेगवेगळ्या फनी गेम्स असतील, त्या सगळ्याचा आपल्याला आस्वाद घ्यायचा आहे. ओके, सो येणारा जो पुढचा शनिवार आहे त्या शनिवारी कोण एखादं चांगलं गाणं प्रिपेअर करून येणार, किंबहुना एखादा डान्स असेल, ठीक आहे. कवायत प्रकार जे आता आपण केलेत, मार्चच्या आपण जे केलं, ज्यांना मिलिटरीमध्ये पोलीस भरतीमध्ये जायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी याच्यावरती जास्त फोकस करणं गरजेचं आहे. तर आज छान वाटलं ना तुम्हाला? ओके, मग आपण पुढल्या शनिवारी पण ह्या पद्धतीनंच आपण घ्यायचं आहे, ठीक आहे. पुढे आपण थोडंसं आणखी त्याच्यामध्ये वाढ करणार आहोत. बैठे कवायत प्रकार असतील आपले, खडे कवायत प्रकार असणार आहेत. चलो ठीक आहे. सो लाफ एव्हरीवन, हसा बरं जोरात जोरात, लाऊडली ला हसा, मोठ्याने मोठ्याने हसा. हा मोठ्याने, अरे हसायचं रे. ए हॅलो, ए हात असं वरती करून हसा. हा हा हा, ठीक आहे, ठीक आहे, ओके, thank you.